नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही एन स्टडी सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण महाराष्ट्राच्या भूगोलांतर्गत महाराष्ट्राचे स्थान व विस्तार या घटकावर आयोगाने विचारलेले सर्वच्या सर्व प्रश्न आणि त्याचं स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर एम पी एस सीनं दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही प्रश्न विचारलेत त्या सर्व प्रश्नाचं स्पष्टीकरण मी या एकाच व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. तर आपलं चॅनल तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, कारण करूया प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे, द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना डॅडॅश रोजी झाली असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर एक पहिला ऑप्शन आहे एक मे एकोणीसशे साठ रोजी, दुसरा ऑप्शन आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी, तिसरा ऑप्शन आहे एक जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आणि चौथा ऑप्शन आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. तर याच्यातला दुसरा ऑप्शन आपलं उत्तर ठरणार आहे, एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना करण्यात आली होती. तर त्याच्याविषयी माहिती पाहू आपण. तर स्थापना कधी झाली होती? एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली होती. याची निर्मिती जी आहे ती राज्य पुनर्रचना कायद्यानुसार करण्यात आलेली होती आणि या राज्याची राजधानी मुंबई होती. या राज्यात मराठी आणि गुजराती भाषिक प्रदेशाचा समावेश करण्यात आलेला होता आणि नंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबई राज्याचे विभाजन होऊन महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन राज्ये निर्माण करण्यात आली होती. त्याच्यामुळे पहिला ऑप्शन तर उत्तर ठरणार नाही आणि दुसरा ऑप्शन एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी हे आपलं उत्तर ठरणार आहे. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची निर्मिती डॅडॅश रोजी झाली असा प्रश्न विचारण्यात आला आहे. याचे ऑप्शन पाहू. तर पहिला ऑप्शन आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे साठ, दुसरा ऑप्शन आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, तिसरा ऑप्शन आहे एक मे एकोणीसशे पन्नास आणि चौथा ऑप्शन आहे यापैकी नाही. तर महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली होती, त्याच्यामुळं चौथा ऑप्शन आपलं उत्तर ठरणार आहे. तर याच्याविषयी आपण माहिती पाहू. तर महाराष्ट्र राज्याची जी स्थापना आहे ते एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली होती आणि या तिन्ही ऑप्शनमध्ये ते उत्तर नाही. आणि महाराष्ट्र एक मे एकोणीसशे साठ रोजी निर्माण करण्यात आला होता. गुजरात आणि महाराष्ट्र हे दोन राज्य एक मे एकोणीसशे साठ रोजीच निर्माण झालेली होती. प्रश्न आहे, एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रात डॅडॅश जिल्हे होते, म्हणजे किती जिल्हे होते असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर याचा ऑप्शन पाहू. पहिला ऑप्शन आहे सव्वीस जिल्हे, दुसरा ऑप्शन आहे एकोणतीस जिल्हे, तिसरा आहे पस्तीस आणि चौथा आहे तेवीस. तर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रामध्ये जिल्हे होते सव्वीस, तर त्याच्यामुळं पहिलं ऑप्शन आपलं उत्तर ठरणार आहे. तर महाराष्ट्र जेव्हा निर्माण झाला होता एक मे एकोणीसशे साठ रोजी तेव्हा महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याची संख्या होती सव्वीस आणि तालुक्याची संख्या होती दोनशे एकोणतीस. हे महत्त्वाचे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर चौथा प्रश्न पहा, एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह नव महाराष्ट्र निर्माण झाला, त्यावेळी महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हे व तालुके होते असा प्रश्न विचारण्यात आला आहे. अ ऑप्शन दिला आहे सव्वीस जिल्हे, ब दिला आहे अठ्ठावीस जिल्हे, क दिले दोनशे एकोणचाळीस तालुके आणि ड दिले दोनशे एकोणतीस तालुके. त्याच्यानंतर त्याचे पर्याय बघा तुम्ही, पर्याय काय आहेत उत्तराचे. पहिला आहे अ आणि क बरोबर, दुसरा आहे ब आणि ड बरोबर, तिसरा आहे ड आणि अ बरोबर आणि चौथा आहे क आणि ब बरोबर. तुम्ही प्रश्नाकडे पाहिलं तर महाराष्ट्र जेव्हा निर्माण झाला तेव्हा सव्वीस जिल्हे महाराष्ट्रामध्ये होते, त्याच्यामुळं ऑप्शनमध्ये अ असणारे ऑप्शन बरोबर आहेत आणि बाकीचे चुकीचे ठरणार आहेत. तर अ ऑप्शन असणारा पहिला ऑप्शन आहे आणि तिसरा ऑप्शन आहे, त्याच्यामुळं दुसरा ऑप्शन डायरेक्ट बाद होतो. त्याच्यानंतर चौथा ऑप्शनसुद्धा डायरेक्ट बाद होतो. या दोन्हीपैकी तर उत्तर असणारच नाही. त्याच्यानंतर तर महाराष्ट्र जेव्हा निर्माण झाला तेव्हा महाराष्ट्रामध्ये दोनशे एकोणतीस तालुके होते, त्याच्यामुळं तिसरा ऑप्शन आपलं उत्तर ठरणार आहे, ड आणि अ बरोबर. इथं आयोगाने थोडं फसवलं आहे, तर ऑप्शन चौथा अगोदर दिलं आहे, त्याच्यानंतर पहिलं नंतर दिलं आहे, याच्यामध्ये चूक होऊ शकते. असे प्रश्न ट्रिकी असतात, त्यामुळं लक्ष द्या. याच्याविषयी स्पष्टीकरण आपण पाहू. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र जेव्हा निर्माण झाला तेव्हा महाराष्ट्रामध्ये सव्वीस जिल्हे आणि दोनशे एकोणतीस तालुके होते आणि त्याचवेळी महाराष्ट्रात चार प्रशासकीय विभाग होते. हे प्रशासकीय विभाग कोणते होते? कोकण, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर हे चार प्रशासकीय विभाग निर्मितीवेळी होते आणि महाराष्ट्र हे निर्मितीवेळी चौदावे राज्य ठरलं होतं. तो प्रश्न आहे, महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार डॅडॅश ते डॅडॅश आहे असा प्रश्न विचारला आहे. तर याचे ऑप्शन आपण पाहू. तर पहिला ऑप्शन आहे सत्तर डिग्री ते पाच मिनिट ते ऐंशी डिग्री नव्वद मिनिट, एकाहत्तर डिग्री ते सहा मिनिट आणि एक्क्याऐंशी डिग्री आठ मिनिट. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन आहे बहात्तर डिग्री सहा मिनिट ते ऐंशी डिग्री नऊ मिनिट आणि चौथा ऑप्शन आहे बहात्तर डिग्री बारा मिनिट ते एक्क्याऐंशी डिग्री आठ मिनिट. तर याच्यातलं ऑप्शन जे आहे ते आपलं उत्तर ठरणार आहे. तिसरा ऑप्शन उत्तर ठरत आहे. तर याच्याविषयी माहिती घेऊ. तर महाराष्ट्रातला रेखावृत्तीय विस्तार जो आहे त्याच्यावर आजपर्यंत आयोगाने बऱ्याच वेळा प्रश्न विचारला आहे. अक्षवृत्तीय विस्तारावर एकदाही प्रश्न विचारण्यात आलेला नाही. तर रेखावृत्तीय विस्तार सुरुवातीला पहा, बहात्तर डिग्री छत्तीस मिनिट पूर्व ते ऐंशी डिग्री चौपन्न मिनिट पूर्व या दरम्यान महाराष्ट्र आहे. तुम्ही त्यालाच बहात्तर डिग्री सहा मिनिट ते ऐंशी डिग्री नऊ मिनिट पूर्व रेखावृत्तसुद्धा म्हणू शकता. ते ऑप्शन तीनमध्ये आहे. तसा अक्षवृत्तीय विस्तार जर तुम्ही पाहिला तो पंधरा डिग्री चौवेचाळीस मिनिट उत्तर ते बावीस डिग्री सहा मिनिट उत्तर या अक्षवृत्तादरम्यान आहे. त्याला तुम्ही पंधरा डिग्री आठ मिनिट ते बावीस डिग्री सहा मिनिट उत्तर अक्षवृत्त असं सुद्धा लक्षात ठेवू शकता. महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार अक्षवृत्तीय विस्तारापेक्षा अधिक आहे, हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. म्हणजे रेखावृत्तीय विस्तार हा जास्त आहे आणि अक्षवृत्तीय विस्तार कमी आहे. त्याच्यानंतर सहावा प्रश्नसुद्धा तोच आहे बघा. महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ डॅडॅश चौरस किमी असून त्याचा विस्तार डॅडॅश आणि डॅडॅश पूर्व रेखावृत्तादरम्यान आहे असा प्रश्न विचारण्यात आला आहे. याचे ऑप्शन पहा तुम्ही. तर पहिला ऑप्शन आहे तीन लाख सहा हजार सहाशे तेरा आणि बहात्तर डिग्री सोळा मिनिट ते एकोणऐंशी डिग्री चौपन्न मिनिट. दुसरा ऑप्शन तुम्ही पाहू शकता तीन लाख पाच हजार सहाशे तेरा आणि रेखावृत्ताचं इथं ऑप्शन दिलं आहे. आणि तिसरा ऑप्शन पहा तुम्ही तीन लाख सात हजार सातशे तेरा आणि रेखावृत्ताचं दिलं आहे बहात्तर डिग्री छत्तीस मिनिट ते ऐंशी डिग्री चौपन्न मिनिट. तर आपला तिसराच ऑप्शन उत्तर आहे. तुम्हाला महाराष्ट्राचं क्षेत्रफळ तोंडपाठच असलं पाहिजे, ते म्हणजे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किमी आहे. तर याच्याविषयी आपण माहिती पाहू. महाराष्ट्राचे जे क्षेत्रफळ आहे ते तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किमी आहे आणि महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार बहात्तर डिग्री छत्तीस मिनिट ते ऐंशी डिग्री चौपन्न मिनिट या दरम्यान आहे. आपण या अगोदरच्या प्रश्नामध्ये रेखावृत्तीय आणि अक्षवृत्तीय विस्तार पाहिला आहे, त्याच्यामुळे मी इथं माहिती दिलेली नाही. त्यानंतर सातवा प्रश्न पहा, महाराष्ट्राचा विस्तार डॅडॅश पूर्व रेखावृत्त ते डॅडॅश पूर्व रेखावृत्तादरम्यान आहे. म्हणजे तोच प्रश्न पुन्हा आयोगानं रिपीट विचारला आहे. तर याच्यातलं ऑप्शन नंबर दोन तुमचं उत्तर ठरणार आहे. याचे उत्तर मी दोन वेळा तुम्हाला स्पष्टीकरण यापूर्वीच दिलं आहे, तरीही तुम्ही इथं पाहू शकता नकाशामध्ये महाराष्ट्राचा जो रेखावृत्तीय विस्तार आहे तो आहे बहात्तर डिग्री छत्तीस मिनिट पूर्व रेखावृत्त ते ऐंशी डिग्री चौपन्न मिनिट पूर्व रेखावृत्त. आणि रेखावृत्तीय विस्तार तुम्ही पहा पंधरा डिग्री चौवेचाळीस उत्तर अक्षवृत्त ते बावीस डिग्री सहा मिनिट उत्तर अक्षवृत्तादरम्यान आहे. तर आपण अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार इथं सुद्धा पाहिलेला आहे. आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी डॅडॅश किमी आहे असा प्रश्न विचारला आहे. तर ऑप्शन आहे पहिला सहाशे किमी, दुसरा आहे सातशे किमी, तिसरा आहे सातशे वीस किमी आणि चौथा आहे आठशे किमी. तर याचं चौथा ऑप्शन आपलं उत्तर ठरणार आहे. तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे तर आठशे किलोमीटर आहे. तर तुम्ही नकाशात पाहू शकता महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे आठशे किमी आणि दक्षिण उत्तर लांबी किती आहे तर ती सातशे वीस किमी आहे. इथं नकाशात सातशे जरी दिलेलं असलं तरी उत्तर सातशे वीस किमी आहे. हा पॉईंट लक्षात असू द्या. नवा प्रश्न पहा, महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिणोत्तर विस्तार डॅडॅश असा दिला आहे आणि ऑप्शन काय दिले तर कमी आहे, जास्त आहे, तेवढाच आहे, वेगळा आहे असा ऑप्शन दिला आहे. तर याचं उत्तर पहिला ऑप्शन ठरणार आहे कमी आहे. तुम्ही जर महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर विस्तार पाहिला तर पूर्व पश्चिम विस्तार किती आहे तर आठशे किमी आहे आणि दक्षिण उत्तर किती आहे सातशे वीस किमी आहे. त्याच्यामुळं दक्षिण उत्तर विस्तार किंवा रुंदी काय आहे कमी आहे आणि पूर्व पश्चिम काय आहे जास्त आहे. त्याच्यामुळं पहिलं ऑप्शन तुमचं उत्तर ठरणार आहे. याच्यानंतरचा प्रश्न पाहू, महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे? तर हे क्षेत्र आपण पाहिलं आहे, तर आता हे क्षेत्र हेक्टरमध्ये विचारलं आहे. इथं पहिला ऑप्शन आहे दोनशे पॉईंट साठ लाख हेक्टर, त्याच्यानंतर दुसरा आहे दोनशे सात पॉईंट साठ लाख हेक्टर, तिसरा आहे तीनशे सात पॉईंट सत्तर लाख हेक्टर आणि चौथा आहे तीनशे अठरा पॉईंट साठ लाख हेक्टर. तर यात महाराष्ट्राचं भौगोलिक क्षेत्र जे काही आहे ते तीनशे सात पॉईंट सत्तर लाख हेक्टर इतकं आहे. त्याच्यामुळं हे तिसरं ऑप्शन उत्तर ठरणार आहे. आणि असं जर क्षेत्रफळ पाहिलं तर तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किमी हे महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे. अकरावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ डॅडॅश चौ किमी असून भारताच्या डॅडॅश टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. तर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आपण अगोदरसुद्धा पाहिलं आहे, तर महाराष्ट्रानं भारताचा किती टक्के भाग व्यापला आहे हा एक महत्त्वाचा प्रश्न त्याच्यामध्ये आयोगानं ॲड केला आहे. तर तुम्ही ऑप्शनमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल क्षेत्रफळ महाराष्ट्राचं माहीत असेल तीन लाख सात हजार सातशे तेरा आहे, त्याच्याहून डायरेक्ट तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकता. तर पहिला ऑप्शन तुमचं उत्तर ठरणार आहे. तर महाराष्ट्राचं जे क्षेत्रफळ आहे ते तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किमी आहे आणि महाराष्ट्राने देशाच्या नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग व्यापलेला आहे. बारावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ डॅडॅश आहे असा प्रश्न विचारला आहे. तर ऑप्शन काय आहे तुम्ही बघून घेऊ शकता इथं. तर मी आता डबल याच्यावर जास्त वेळ घालवत नाही. तर महाराष्ट्राचं जे क्षेत्रफळ आहे ते तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किमी आहे. आपण आता पुढचा प्रश्न पाहूया.
तेरावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात डॅडॅश किमी लांबीचा सागरी किनारा लाभलेला आहे. तर आयोगाने सागरी किनाऱ्यावर सुद्धा प्रश्न विचारला आहे. तर इथं ऑप्शन पाहू शकता, पहिला दिला आहे सातशे वीस, दुसरा दिला आहे सातशे तीस, तिसरा सातशे चाळीस आणि चौथं सातशे पन्नास. तर याचं आपलं उत्तर पहिला ऑप्शन ठरणार आहे सातशे वीस किलोमीटर. तर महाराष्ट्राला एकूण समुद्रकिनारा किती लाभला आहे? तर सातशे वीस किलोमीटरचा लाभलेला आहे. ही सर्व समुद्र किनारपट्टी कोकणामध्ये लाभलेली आहे. तर याच्यातला पहिला आहे जिल्हा रत्नागिरी दोनशे सदतीस किलोमीटर आहे, रायगड एकशे बावीस किलोमीटर, सिंधुदुर्ग एकशे वीस किलोमीटर, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर एकशे चौदा किमी, पालघर एकशे दोन किमी आणि ठाणे पंचवीस किलोमीटर असं टोटल सातशे वीस किलोमीटर समुद्रकिनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे. चौदावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा डॅडॅश आहे. तर महाराष्ट्रात क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा विचारला आहे. तर ऑप्शन तुम्ही पाहू शकता, पुणे, अहमदनगर, नागपूर, यवतमाळ दिलं आहे. तर याच्यातला अहमदनगर हा जिल्हा क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे. तर आपण स्पष्टीकरण पाहू. महाराष्ट्रातला पहिला सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळाने कोणता आहे? अहमदनगर आहे. त्याचं क्षेत्रफळ तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर पुणे जिल्हा आहे, त्याच्यानंतर नाशिक, सोलापूर आणि गडचिरोली जिल्ह्याचा क्रमांक लागतो. तर पहिला तुम्ही पाठ असू द्या अहमदनगर, त्याच्यानंतर दुसरा आहे पुणे, नाशिक. हे तीन तरी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. पंधरावा प्रश्न तुम्ही पहा, महाराष्ट्राच्या संदर्भात खालील विधानावर विचार करा आणि कोणती विधाने बरोबर आहेत ते सांगा. म्हणजे कोणती बरोबर आहेत ते विधानं सांगायचे आहेत. पहिलं विधान आहे अ, मुंबई उपनगर जिल्हा सर्वात कमी क्षेत्रफळाचा आहे. त्याच्यानंतर अहमदनगर सर्वात जास्त क्षेत्रफळाचा जिल्हा आहे. तर ऑप्शन काय दिलेत बघा, तर अ बरोबर ब चूक, अ चूक ब बरोबर, दोन्ही बरोबर दोन्ही चूक. तर तुम्ही दुसरं ऑप्शन पाहिलं तर तुम्हाला लगेच लक्षात येतं की हे बरोबर आहे, म्हणजे अहमदनगर जिल्हा क्षेत्रफळानं सर्वात जास्त आहे. परंतु पहिल्या ऑप्शनमध्ये आयोगाने थोडीशी चूक केली. तर सर्वात छोटा जिल्हा मुंबई उपनगर नसून कोणता आहे? मुंबई शहर आहे. हा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात असू द्या. मुंबई शहर क्षेत्रफळानं सर्वात छोटा जिल्हा आहे, त्याचं एकशे सत्तावन्न चौरस किमी क्षेत्रफळ आहे. त्याच्यानंतर मुंबई उपनगरचा क्रमांक लागतो, त्याच्यानंतर भंडारा, ठाणे आणि हिंगोलीचा क्रमांक लागतो. इथं तुम्ही स्पष्टीकरण पाहू शकता. प्रश्न क्रमांक सोळा पहा, मुंबई व नांदेड ही शहरे जवळपास एकाच अक्षवृत्तावर असून सुद्धा मुंबईचे तापमान नांदेडपेक्षा कमी आहे, कारण असं विचारलं आहे. ऑप्शन काय दिलेत? मुंबई हे बंदर आहे, दुसरं दिले मुंबई हे सागर किनाऱ्याजवळ आहे, तिसरं ऑप्शन दिले वरीलपैकी कोणतेही नाही आणि चौथं दिले वरीलपैकी एक आणि दोन. तर याचं उत्तर ठरणार आहे दुसरं ऑप्शन, मुंबई हे सागर किनाऱ्याजवळ आहे. तर सागर किनाऱ्याजवळ असणारं शहर असल्यामुळे तिथं तापमान कसं असतं? समप्रमाणात असतं, त्याच्यात मोठ्या प्रमाणात बदल होत नाही. आता स्पष्टीकरण आपण पाहू. मुंबई हे आणि नांदेड हे दोन्ही शहरे जवळपास एकाच अक्षवृत्तावर आहेत, परंतु मुंबईचे तापमान नांदेडपेक्षा नेहमी कमी असते, कारण मुंबई हे सागर किनाऱ्याच्या जवळ आहे. सागर किनाऱ्याजवळ तापमान जे आहे ते उष्ण सम दमट असतं. म्हणजे याच्यातला पॉईंट लक्षात ठेवा, वातावरण किनाऱ्याजवळ वातावरण सम असतं आणि पठार जे आहे महाराष्ट्राचं त्याच्यावर विषम आणि कोरडं वातावरणात असतं आणि उष्ण असतं. त्याच्यामुळं नांदेडमध्ये तापमान जास्त असेल आणि मुंबईला तापमान कमी असणार आहे. म्हणजे प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची डॅडॅश प्रशासकीय विभागात विभागणी झालेली आहे. तर इथं डॅडॅश ऑप्शन आहे, लक्षात ठेवा. तर पहिला आहे सहा, दुसरा चार, तिसरं सात, चौथं नऊ. तर हा एक सोपा प्रश्न आहे. तर महाराष्ट्राची विभागणी सहा प्रशासकीय विभागात करण्यात आलेली आहे. तर प्रशासकीय विभाग तुम्ही पाहू शकता.
तर औरंगाबाद हा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे, सर्वात जास्त जिल्हे असणारा. त्याच्यानंतर कोकण, त्याच्यानंतर नागपूर, त्याच्यानंतर तीन जे आहेत अमरावती, नाशिक आणि पुणे याच्यामध्ये पाच जिल्हे आहेत. तर हे सहा विभाग आहेत, लक्षात ठेवा. पहिला विभाग औरंगाबाद, दुसरा कोकण, तिसरा नागपूर, चौथा नाशिक, अमरावती आणि पुणे हे सहा विभाग महाराष्ट्राचे आहेत. प्रश्न पहा, कोणत्या प्रशासकीय विभागात जिल्ह्यांची संख्या अधिक आहे असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर ऑप्शन बघा तुम्ही, पहिला ऑप्शन आहे पुणे विभाग, दुसरा आहे कोकण विभाग, तिसरा नागपूर विभाग आणि चौथा औरंगाबाद विभाग. तर सर्वात जास्त जिल्हे असणारा विभाग कोणता आहे? औरंगाबाद विभाग आहे. तर औरंगाबाद विभागामध्ये सर्वात जास्त जिल्हे म्हणजेच आठ जिल्हे यांचा समावेश आहे. तर औरंगाबाद विभागामध्ये कोणते कोणते जिल्हे येतात? औरंगाबाद, जालना, बीड, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड या जिल्ह्यांचा समावेश होतो. पुणे विभागात पाच जिल्हे आहेत, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. नाशिक विभागात पाच जिल्हे आहेत, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव. कोकण विभागात सात जिल्हे आहेत, पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. आणि नागपूर विभागात आहेत नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर. अमरावतीमध्ये पाच आहेत, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि जळगाव. दुसरा प्रश्न आहे, बीड जिल्हा महाराष्ट्रातील डॅडॅश प्रशासकीय विभागात आहे. तर ऑप्शन तुम्ही पाहू शकता, पहिला ऑप्शन आहे औरंगाबाद, दुसरा आहे नाशिक, तिसरा आहे अमरावती, चौथा आहे पुणा. नकाशात तुम्ही पाहू शकता औरंगाबाद विभागामध्ये बीड जिल्हा आहे. तर त्याच्यामुळं पहिलं ऑप्शन तुमचं उत्तर ठरणार आहे. तर औरंगाबाद विभागामध्ये बीड जिल्ह्याचा समावेश आहे. इथं तुम्ही आकृती पाहू शकता, ह्या निळ्या कलरमध्ये हे सर्व औरंगाबाद विभागातील जिल्हे आहेत. वीसवा प्रश्न आहे, नाशिक विभागामध्ये किती तालुके आहेत? तर नाशिक विभागातले तालुके विचारले तर ऑप्शन बघा तुम्ही, पहिला चौपन्न, दुसरा बावन्न, तिसरा छप्पन आणि चौथा एकावन्न. तर याचं उत्तर पहिला ऑप्शन ठरणार आहे चौपन्न तालुके नाशिक विभागामध्ये आहेत. मी विभाग आणि तालुके यांची संख्या दिली तर पहिला आहे औरंगाबाद विभाग, याच्यात सर्वात जास्त तालुके आहेत शहात्तर, हा लक्षात असू द्या, शहात्तर तालुके. नाशिक विभागात किती आहेत? चौपन्न. पुणे विभागात अठ्ठावन्न आहेत, नागपूर विभागात चौसष्ट आहेत, अमरावतीत छप्पन आणि कोकण विभागामध्ये सर्वात कमी म्हणजे पन्नास तालुके आहेत. एकवीसवा प्रश्न आहे, औरंगाबाद विभागातील तालुक्यांची संख्या किती आहे असा प्रश्न विचारला आहे. तर पहिला ऑप्शन आहे पंचवीस, दुसरा अठ्ठावन्न, तिसरं शहात्तर, चौथं पस्तीस. तर औरंगाबाद विभागामध्ये एकूण शहात्तर तालुके आहेत. तर औरंगाबाद विभागात सर्वात जास्त शहात्तर तालुके आहेत. त्याच्यानंतर दुसरा क्रमांक कोणाचा आहे? तर नागपूरचा आहे चौसष्ट तालुके. त्याच्यानंतर पुणे विभागात अठ्ठावन्न, त्याच्यानंतर अमरावती विभागात छप्पन, त्याच्यानंतर नाशिकमध्ये चौपन्न आणि कोकणामध्ये पन्नास तालुके आहेत. बावीसवा प्रश्न पहा तुम्ही, जोड्या लावाचा प्रश्न विचारला आहे. इथं जिल्हा आणि स्थापना वर्ष दिलं आहे, तर जिल्हा आणि स्थापना कधी झाली याच्यावर प्रश्न विचारण्यात आला आहे. हे तुम्ही ऑप्शन पाहू शकता, पालघर दिलं आहे. पालघरला जर तुम्ही लक्षात ठेवलं तर दोन हजार चौदामध्ये पालघरची स्थापना झाली. तर हे पहिलं जर तुम्हाला माहीत असेल तर इथं तुम्ही दोन उत्तरं लगेच कॅन्सल करू शकता, पहिल्या नंबरचा आणि तिसऱ्या नंबरचा. ही एलिमिनेशन पद्धत वापरली तर तुमचं उत्तर लवकर येऊ शकतं. याच्यानंतर आपण बघू तर दुसरा जो जिल्हा आहे गोंदिया, त्याची निर्मिती जर तुम्ही पाहिली तर ते एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेली आहे, एक मे एकोणीसशे नव्याण्णवला. तर गोंदियाचा ऑप्शन तिसरा असणारं उत्तर ठरणार आहे. तर ते जे आहे ते बीचं तीन असणारं दुसरा ऑप्शन आहे, त्याच्यामुळं डायरेक्ट तुम्ही उत्तर नंबर दोन लिहू शकता. ते जरी माहीत नसेल तर पालघर तुम्हाला माहीत आहे दोन हजार चौदामध्ये स्थापन झालं आहे. तर दुसरा ऑप्शन आता तुम्ही नंदुरबार जरी माहीत असेल तरी उत्तरापर्यंत पोहोचू शकता. नंदुरबार नंदुरबारची जी स्थापना आहे ती एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झालेली आहे. तर नंदुरबारचा ऑप्शन दुसरं जर उत्तर बघितलं सीचा दोन असणारं तर ते सुद्धा दोन नंबरचंच आहे. त्याच्यानंतर डीचं चार एकोणीसशे ब्याऐंशी जरी माहीत असेल तरी तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकता. एक जोड्या लावायचा प्रश्न विचारला आहे, जिल्हा आणि निर्मिती दिनांक दिले, त्याच्या जोड्या लावायच्या आहेत. सिंधुदुर्ग हा जिल्हा रत्नागिरीमधून निर्माण करण्यात आला होता, तो एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी निर्माण करण्यात आला होता. तर तर तुम्ही जोडी लावली सिंधुदुर्गची एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला, तर तिसरा ऑप्शन असणारा तुम्ही पाहू शकता इथं एकच ऑप्शन आहे तीन नंबरचा, त्याच्यावरून तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकता. तर आपण एक वेळा जिल्हा आणि त्यांचं विभाजन कसं झालं याच्याविषयी माहिती घेऊ. एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग हा जिल्हा निर्माण करण्यात आला आहे. त्याच दिवशी औरंगाबादमधून जालना जिल्हा निर्माण केला आहे. सोळा ऑगस्टला उस्मानाबादमधून लातूर जिल्हा निर्माण करण्यात आला आहे. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला चंद्रपूरमधून गडचिरोली जिल्हा निर्माण झाला. एकोणीसशे नव्वदमध्ये बृहन्मुंबईपासून मुंबई उपनगर आणि मुंबई शहर निर्माण करण्यात आलं आहे. त्याच्यानंतर एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला अकोल्यामधून वाशिम निर्माण झाला आहे आणि तेव्हा धुळेमधून नंदुरबार निर्माण झाला आहे. एक मे एकोणीसशे नव्याण्णवला परभणीमधून हिंगोली निर्माण झाला आहे आणि भंडारामधून गोंदिया झाला आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला ठाणेमधून पालघर निर्माण झाला आहे. चोवीसवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्याला भिडलेल्या आहेत असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर तर ऑप्शन आपण पाहू, पहिला आहे पाच, दुसरा सात, तिसरा सहा, चौथा आठ. तर याचं उत्तर ठरणार आहे दुसरा ऑप्शन. दुसरा ऑप्शन सात जे आहे ते उत्तर ठरणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं कोणत्या कोणत्या राज्याला किती जिल्ह्याच्या सीमा लागल्यात. तर गुजरातला चार जिल्ह्याच्या सीमा लागल्यात, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार. त्याच्यानंतर मध्य प्रदेशला आठ जिल्ह्याच्या सीमा लागल्यात. त्याच्यानंतर छत्तीसगडला दोन जिल्ह्याच्या सीमा लागल्यात. तेलंगणाला चार जिल्ह्याच्या लागल्यात, कर्नाटकाला सातच्या लागल्यात. याच्यावरच प्रश्न विचारण्यात आला आहे. तर तुम्ही पाहू शकता नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमा कर्नाटकाला लागलेल्या आहेत. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा शेजारील मध्य प्रदेश राज्याला भिडलेल्या आहेत असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर महाराष्ट्राच्या आठ जिल्ह्याच्या सीमा मध्य प्रदेश राज्याला भिडलेल्या आहेत. नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता उत्तरेला असणारं हे मध्य प्रदेश राज्य आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्याच्या सीमा मध्य प्रदेश राज्याला लागलेल्या आहेत. सव्वीस क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्याची सीमा ही कर्नाटक आणि तेलंगणा या दोन राज्यास लागून आहे असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर ऑप्शन आहे लातूर, नांदेड आणि लातूर, गडचिरोली आणि नांदेड आणि चौथा आहे नांदेड. तर नांदेड जिल्ह्याची सीमा दोन राज्याला लागलेली आहे, तेलंगणा आणि कर्नाटक. इथं नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता नांदेड जिल्हा जो इथं आहे तर याची सीमा तेलंगणा राज्याला आणि इकडं कर्नाटक राज्याला लागलेली आहे. नंतर शेवटचा प्रश्न आहे सत्तावीसवा, महाराष्ट्राची कोणती सीमा चुकीची आहे असा प्रश्न विचारण्यात आला आहे. गुजरात महाराष्ट्राच्या ईशान्येला आहे, तर गुजरात हे वायव्येला आहे, त्याच्यामुळे पहिला ऑप्शन चुकीचा आहे. मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या पश्चिमेला आहे, तर मध्य प्रदेश हे महाराष्ट्राच्या उत्तरेला आहे, त्याच्यामुळे दुसरा ऑप्शन पण चुकीचा आहे. विंध्य पर्वत महाराष्ट्राच्या दक्षिणेला आहे, तर विंध्य पर्वत महाराष्ट्राच्या उत्तरेला आहे, त्याच्यामुळे चौथा ऑप्शन तुमचं उत्तर ठरणार आहे. उत्तर चौथं बरोबर आहे. इथं तुम्ही नकाशात पाहू शकता मध्य प्रदेश उत्तरेला आहे, त्याच्यानंतर गुजरात इकडे वायव्येला आहे, त्याच्यानंतर विंध्य प-, पर्वतसुद्धा उत्तरेला आहे, त्याच्यामुळं चौथा ऑप्शन तुमचं उत्तर ठरणार आहे. तर आपण महाराष्ट्राचे स्थान व विस्तार याच्यावर विचारण्यात आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहिलेत. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा भविष्यात येणारा प्रश्नसुद्धा चुकणार नाही. तर आजच्या व्हिडिओ तिथंच थांबूया. धन्यवाद मित्रांनो.